राहाता येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त राहाता पोलीस दल यांच्या वतीने रन फॉर युनिटी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ वाकचौरे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नितीन चव्हाण यांच्या मार्गदर्शनात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त राहाता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी रन फॉर युनिटी, एक दौड देश की एकता और अखंडता के लिए याप्रमाणे सकाळी आठ वाजता पोलीस निरीक्षक संगीता गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद लेंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कोमल कुमावत, सहाय्यक फौजदार शिरसाट, police head constable Kudal, police head constable Tupe, police Naik Barde, Vinod Gambhire, police constable Wagh, police constable Pansambal, police constable Birute तसेच संदीप शिंदे समुपदेशन होमगार्ड अधिकारी तसेच इतर होमगार्ड सैनिक, शारदा हायस्कूल शिक्षक, विद्यार्थी, नागरिक तसेच साई योग फाउंडेशनचे सदस्य यावेळी हजर होते. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
शाबाश शाबाश शाबाश. गुड. चलो पीछे वाले कवर करो.
बस बस बस, आ जाओ आ जाओ, व्हेरी गुड, शाबाश. येऊन जा इकडे, इकडे या, चला. सुरेशला कळलं, सुरेश नाही मोठा आहे.
त्याला माहित होत.
हो, साईडला.
हो, साईडला साईडला साईडला.
आज अ, राहाता पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय श्री वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन ऑफ युनिटी या अनुषंगाने T P Chowk, Rahata bus stand, Mayur hospital अशी रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर रॅलीकरता वरिष्ठ अधिकारी माननीय आपले पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, P S I Lende Saheb, A P I Giri madam, P S I Kumar madam, तसेच पोलीस स्टेशन स्टाफ, रयत शाळेचे शिक्षक वर्ग, कर्मचारी, एन सी सीचे.
आज राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्हा पोलीस दल यांच्या वतीने राहाता पोलीस स्टेशन येथे एकता की दौड, देशाची एकता व अखंडता याकरिता आयोजित करण्यात आलेली होती. आजच्या दौडला राहाता पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच होमगार्ड अधिकारी व होमगार्ड्स तसेच शहरातील नागरिक, रयत शिक्षण संस्थेचे शिक्षक व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. आजची रॅली छत्रपती चौक ते मयड हॉस्पिटल या दरम्यान व्यवस्थित पार पडलेली आहे. सर्वांना मी शुभ.
मी प्राध्यापक शरद गमे. आज एकतीस ऑक्टोबर सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती निमित्त अहिल्यानगर पोलीस दल, राहाता पोलीस स्टेशन व शारदा शैक्षणिक संकुल यांच्या संयुक्त विद्यमाने रॅली आयोजित केली होती. या रॅलीचा प्रमुख उद्देश म्हणजे राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागणे, नागरिकांमध्ये त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेची भावना या ठिकाणी निर्माण व्हावी या या दृष्टिकोनातून राहाता पोलीस स्टेशनने या ठिकाणी ही रॅली आयोजित केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून ही रॅली सुरू झाली व मैड हॉस्पिटल या ठिकाणी संपलेली आहे. याच्यातून फक्त सर्व देशवासियांना मी एकच संदेश देतो की आपण सर्वांनी राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीस लावावी व राष्ट्रहितासाठी आपण सर्वांनी एकतेचे प्रदर्शन करून काम करावे, हीच या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो.